आज मी आले हिरण्यकेशी नदीच्या एकदम जवळ. पुन्हा चालले गावी. गाडी तिकडे लांब पार्क केली आणि मी पूर्ण खाली आले. तुम्हाला माहित आहे का, मी इकडे ना कपडे धुवायला आले होते ना, तेव्हा इथे ह्या पायरीवरून गेले होते खाली इथून. आणि आता हे पायरी बघा किती शिल्लक राहिलेत, एकही शिल्लक नाही. हे आहेत आहेत one two three four five six seven eight nine, ह्या नऊ पायऱ्या आहेत स्टेप बाय स्टेप. आणि इथे एवढी नदी, ह्याच्या ना हे धरण आहे ना, ह्याच्या वरती पाणी आलं होतं जवळपास एक आठ दहा दिवसापूर्वी. म्हणून मम्मीने सांगितलेलं मला इकडे अजिबात फिरकू नकोस, पण तरी पण मी आले इकडे, कारण की पाणी उतरलंय. इकडे काय काय येऊन हा सगळा कचरा लागलाय. बघितलं काय, हिरण्यकेशी नदी. जोरात पाणी आलं तर वरून तिकडून वाहून जाईल. ह्यांनी काय गाडीतून उतरलेच नाहीत, मी एकटीच आले. नदीचं पाणी दाखवायला कसलं भारी वाटतंय ना. चहा चहा झालाय तो, चहा स्पेशल चहा. सगळीकडे लाल भडक पाणी. आणि मी काहीतरी एक गुड न्यूजसाठी आलेले आहे, छानशी बातमी आहे त्याच्यासाठी आज आले. मी आणि मिस्टर आम्ही दोघंच आलोय. तर बातमी ही आहे, मी पुन्हा एकदा आत्ती झाली. आत्या परत एक पद मिळालं मला, एक मिळालं होतं परत आणि एक मिळालं. तर दादाला मुलगा झाला, त्याच्यामुळे आम्ही तिकडे चाललोय. मग म्हटलं आता थोडासा पाऊस पण कमी आहे, नदीचं पाणी पण जिकडे तिकडे, म्हणजे आमच्याकडे आहे अजून, पण इकडे नदीचं पाणी कमी झाले. तर म्हटलं आज म्हणजे काल काल झालाय मुलगा, काल डिलिव्हरी झाली. म्हटलं आज जाऊन बघून येऊया इकडे. हे काय गाडीतून उतरलेच नाहीत. कसं आहे पाणी. गेल्या वेळेला इथून गेल्या वेळेला इथून व्हिडिओ केला होता मी, तेव्हा पाणी थोडंसं जास्त होतं, आत्तापेक्षा पाणी जास्त होतं तेव्हा. आता जरासं कमी आले. आता इथून असं जाऊ शकते, आता जायला काय प्रॉब्लेम नाही, पाऊस पण नाही.
कोणाकोणाला यायचं आहे नदीवरती? पहिलं ना मला असं व्हायचं, नदीच्या नदीला आलं की नाही, म्हणजे कपडे धुवायला वगैरे आम्ही यायचो ना कधीतरी, तर ना ह्या अशा धरणावरून जातोय मला भीती वाटायची, असं मला ढकलल्यासारखं व्हायचं. आणि आता मी बिंदास जाते, मजा वाटते ना. कोणाकोणाला आवडतं असं पुराच्या पाण्यात भिजायला? पुराच्या पाण्यात भिजायला कोणालाच आवडत नाही. तर असं पाऊस वगैरे नाहीये आणि एवढं वारं आहे कसलं, काही आवरलेलं नाही, ते राहिले तिकडेच. असं पुश केल्यासारखं होते एवढं पाणी. आमच्या नदीला, ह्या नदीचा मासा ना मुलांनी पकडला होता, मला व्हॉट्सअपला फोटो पाठवून दिला होता. एवढा मोठा मासा होता की नाही. परत कोल्हापूरमध्ये पण पुराच्या पावसातून वाहत आलेला पंचवीस किलोचा मासा होता. मी तुमच्यासोबत बोलत बोलत पूर्ण ब्रिज पास केले. आणि मी आज ना मोबाईलचं स्टँडच आणायचे विसरले, त्याच्यामुळे हातानं असं पकडायला लागायला लागलं मला फोन. चला मी पूर्णपणे इकडे आले. हा संपलं बीच. गाडी पूर्ण तिकडे थांब राहिले आणि मी ह्या साईडला आले. डेअरिंग बाज आहे की नाही, आता त्यांना सांगायला पाहिजे ह्या साईडला या म्हणून. त्यांना फोन करून सांगितलं मी आले ह्या साईडला, तर मला म्हणतायत का डोक्यावर पडलेस काय. तर त्याच्या अगोदर एक काळ्या कलरचं कुत्रं आडवं आलं. अरे हळू हळू, हे बघा इकडे गाडीतून उतरायला घाबरणारे, पाण्याला घाबरता की काच खाली घ्या. तुम्ही आमच्या ब्रिजवरून आलाय, एकतर टोल पास करला काय, दिलात काय, टोल भरलात?
हम्म सासू द्यायचं.
सासूला सासूला द्यायचं. तर चला, हे आहे नदीची वरची साईड आणि ही तुम्हाला मी आता मी दाखवलं तिकडे पायऱ्या दिसत आहेत त्या, तिथून मी असं चालत आली. ही आमची हिरण्यकेशी. चला आता गाडीत बसूया, चला जाऊया. मम्मी वाट बघत असेल कारण की तिला पण घेऊन जायचंय.